सन्मान्य बावनकुळे साहेबांनी सांगितलं की आपण 15 तारखेला लवकरात उठून
बावनकुळे, मोहन मते आणि व्यासपीठावरचे आम्ही नेते आहोत, सर्व जमानतदार आहोत. यांच्या पाठीशी जेवढा निधी लागेल तेवढा निधी बेसा बेलतरोडी सोबत ताई प्रभाग 34 मध्ये तुम्ही जेवढा पैसा मागाल तेवढा देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची माझी आहे. काळजी करू नका. 15/10 तुम्ही बोलणार नसाल तर मी आपल्या गावाला वापस चाललो. 15/10/2024च्या पूर्वी जेवढे घर दक्षिण नागपूरमध्ये प्रभाग नंबर 34 मध्ये ग्रीन बेल्ट राहू द्या, रेड बेल्ट राहू द्या, कोणताही बेल्ट राहू द्या, शशांकजी, या सर्व बेल्टला रद्द करून तुमचे सर्व घर, सर्व घरांचं प्रॉपर्टी कार्ड देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे. बेसा बेलतरोडीला आपण या ठिकाणी रेसिडेन्शियल बेल्ट पण टाकला. आज बेसाच्या जनतेने विचार केला, 6,000 मतांनी नगराध्यक्ष निवडून दिला, 6,000 मतांनी नगराध्यक्ष निवडून दिला. आणि मंगलाताई, चौघा जणांना माझी विनंती आहे, तुम्ही निवडून आल्यावर याच भागामध्ये येऊन मी तुमच्या सर्व घरांचं प्रॉपर्टी कार्ड तयार करून देईन, सर्व घरांचं प्रॉपर्टी कार्ड तयार करून देतो. आणि एवढंच नाही तर मंगलाताई, आपण नक्षा आणली आहे, नक्षामध्ये तुमच्या घरावरनं विमान फिरवणार आहे. ते इंडिगोचं नाही, 1 मीटर बाय 1 मीटरचं कलेक्टरचं विमान आहे, आमचं विमान आहे. आता हुडकेश्वरला चाललं, 22,000 घर मोजले. तुमच्या घराचं सरकारी CTS मी करतोय. कधीतरी अभिलेख झाला होता, कधीतरी भूमी अभिलेख झाला होता, कधीतरी आखीव पत्रिका झाली होती, पण आता 2025 मध्ये आता आपण तुमच्या घराचा सर्वांचं, तुमच्या घराची रुंदी किती, तुमच्या घराची लांबी किती, तुमचा प्लॉट किती, तुमची मालकी किती, याचा सरकारी भूमी अभिलेख आम्ही करतोय. तुमच्या घराचा लँड रेकॉर्ड, तुमच्या घराचं CTS, तुमच्या घराचा सिटी सर्वे, तुमच्या घराचा नक्षा, तुमच्या घरात आम्ही आता मोजतो आहे आणि मोजून तुमच्या आयक्लाउडवर, तुमच्या गुगलवर टाकतो आहे. 8 वर्षाच्या तुमच्या घरचा मुलगा सुद्धा तुमच्या घर तुमच्या गुगलवर, तुमच्या मोबाईलवर बघता येईल. तुमचं प्रॉपर्टी कार्ड तुमच्या घराला. एका घराला 4,000 रुपये खर्च आहे. मंगलाताईंनी बरोबर आपल्याला सर्वाला चुत्या बनवलं. त्यांनी सांगितलं 15 तारखेला माझा वाढदिवस आहे, मला तुमचं मतदान पाहिजे आहे, आशीर्वाद पाहिजे आहे. मंगलाताई, मी समजून गेलो तुम्हाला मोफत प्रॉपर्टी कार्ड पाहिजे आहे, तुमच्या घराची मोजणी मोफत करून पाहिजे आहे.
आमच्या बहिणीला आशीर्वाद द्यायच लागेल, आमच्या बहिणीला काही ना काही द्यायच लागेल.
5 वर्षामध्ये आहे आणि या भागामध्ये अनेक विकास कामे उर्वरित आहे. ते पूर्ण कामं आम्ही करण्याचा नक्की चारही जण प्रयत्न करू आणि प्रयत्नशील राहू.
आपले सामाजिक जीवनातील अनुभव कशा प्रकारचे आहेत?
राजकारण 2017मध्ये जेव्हा मी राजकारणाच्या पायरीवर पाय ठेवला, उमेदवारी मिळाली आणि त्यानंतर म्हणजे समाजामध्ये काम करायला सुरुवात केली, तर समाजामध्ये काम करते वेळेस अनेक अडचणी येतात आणि अनुभवसुद्धा येतात. तेव्हा मी एक घरगुती स्वयंपाक करून मुलं सांभाळणारी एक महिला होती, परंतु समाजाने मला घडवलं, समाजाने शिकवलं, त्याबद्दल मी समाजाचेच धन्यवाद, माझ्या प्रभाग क्रमांक 34 मधल्या सर्व जनतेचे धन्यवाद व्यक्त करते ते याकरिता, कारण त्यांनी आज मंगला खेकरेंनी काम केलं म्हणून मंगला खेकरेला ओळखल्या जाते. आज माझं नाव जर काही असेल, म्हणजे माझं नाव जर प्रसिद्ध असेल तर आज माझ्या कामामुळे माझं नाव प्रसिद्ध आहे. माणसाचं काम मोठं असावं, नाव मोठं कधीच नाही राहत. जेव्हा काम मोठं होते तेव्हा नाव मोठं होते. या भूमिकेने मी माझं नेहमी प्रत्येक क्षणात जनतेसाठी काम करत असते आणि पुढेही मी माझं आयुष्य समाजाकरता आणि जनतेकरता समर्पित ठेवेल, एवढंच सांगेन.
आज तुमच्या जाहीर सभेमध्ये माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी तुमचं नाव मतलब प्रत्येक वेळी प्रत्येक शब्दात त्यांनी घेतलं, उच्चारलं, त्याच्यामुळे असं वाटते की इथं तुमचं काम काहीतरी लौकिक आहे म्हणून त्यांना कौतुक करावं असं वाटलं.
आज भारतीय जनता पक्षाचं काम सलग 10 वर्षापासून, 5 वर्ष नगरसेविकेचा काळ काढला आणि त्यानंतर जेव्हा प्रशासकाचे 4 वर्ष होते तेव्हा सुद्धा जनतेमध्ये राहून आमच्या नेत्यांकडनं निधी आणून आमच्या या भागामध्ये कसं काम करता येईल याचा प्रयत्न केला. परंतु आमच्या नेत्यांना मी प्रत्येक योजना इतक्या प्रामाणिकपणे जनतेपर्यंत पोहोचवल्या. त्या वयोश्री योजना असेल, ती लाडली बहीण योजना असेल, त्यानंतर कामगार योजना असेल, आधार कार्ड असेल आणि त्यानंतर आपले आरोग्य शिबिर असतील, या सगळ्या योजना प्रयत्नशील प्रामाणिकपणे जनतेच्या सेवेसाठी मी राबवल्या. त्या कारणामुळे मला नितीनजी गडकरी साहेब यांनी सुद्धा काल माझं नाव भाषणामध्ये घेतलं. आपल्या कामामुळे आपल्या नावाची प्रगती होते, तर तेवढंच सत्य आहे, म्हणून बावनकुळे साहेबांनी माझं नाव घेतलं.
या धावपळीच्या प्रकरणामध्ये, कारण पक्षामध्ये खूप लोकांना तिकीट नाही मिळाली म्हणून कितीतरी मतलब नाराजी आहे लोकांना, इतक्या धावपळीमध्ये तुम्हाला तिकीट मिळणं म्हणजे एक मोठी गोष्ट.
रेसवर भारतीय जनता पक्षाने तिकीट दिली. मी धन्यवाद देते मी आमदार साहेबांचे, म्हणजे आमच्या दक्षिण नागपूरचे आमदार मोहन भाऊ यांचे, आमचे गडकरी साहेब, आमचे फडणवीस साहेब आणि त्यानंतर आमचे बावनकुळे साहेब, या चारही आमच्या नागपूरच्या नेत्यांचे मी खरंच मनापासून धन्यवाद व्यक्त करते याकरिता की आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षासाठी आणि जनतेसाठी जो राबराब राबतो त्या व्यक्तीला तिकीट दिली.
आपल्या प्रभागामध्ये आता तुम्हाला असं काय वाटतं की काय अडचणी असल्या पाहिजे ज्यांना तुम्ही पूर्ण करणार आहे?
मी बघा, माझा भाग हा अतिशय बिकट परिस्थितीत 2017मध्ये होता आणि 2017मध्ये जेव्हा या भागामध्ये काम सुरू केलं तर आज मी तुम्हाला सांगते 75-80% या भागामध्ये काम झालेलं आहे. आपण सुद्धा बघू शकता, कारण मला स्वतःला इथे 21 वर्ष झाले राहायला आणि टँकर्स खूप चालायचे. आज टँकर मुक्त सुद्धा माझा हा प्रभाग झालेला आहे. आज मला आनंद एका गोष्टीचा आहे, मनाला समाधान जेव्हा होते की आपण समाजासाठी काहीतरी चांगलं केलं, काहीतरी छान.
एक 15 तारखेसाठी तुमची वोट अपील जनतेला.
मी 15 तारखेला एकच वोट अपील करते. मी सौ स्वतः मंगला शशांक खेकरे आणि माझं भारतीय जनता पक्षाचं चारही लोकांचं आमचं पॅनल, आपण या प्रभाग क्रमांक 34च्या सर्व नागरिकांना एकच विनंती की आपण कमळाची बटन दाबून आमच्या या प्रभाग क्रमांक 34च्या चारही उमेदवारांना बहुमत.
पक्षामध्ये 6-7 वर्ष झाले मी तिथं कार्यकर्ता म्हणून आहे. विधानसभाचं होतं तेव्हा मला बूथ प्रमुख मिळालेलं होतं. आणि एवढंच बोलते, अजून जसं आम्हा चौघांनाही कमळाचे बटन दाबून बहुमताने विजयी करा हीच विनंती आणि प्रार्थना.
काही मालकांचा शोध मिळत नाही, पण तुमच्या मार्फत मी त्या जमीन मालकांना विनंती करतो की आचारसंहिता संपल्यावर हे इलेक्शन झाल्याच्या नंतर त्यांनी आपला अर्ज महानगरपालिकाला द्यावा आणि TDR आपण महानगरपालिकातर्फे TDR घेऊन आपली NOC देऊन तिथच्या रहिवाशांना महानगरपालिका पट्टे वाटप करेल. बस एवढी मी त्या तिथच्या मालक जमीन मालकांना
तर तुम्हाला असं म्हणायचं आहे की पट्टे वाटप झाले पण जमीन शासनाने आतापर्यंत अधिग्रहित केलेली नाहीये.
शासनाने वेगवेगळे पट्टे
नाही, आता जे तुम्ही बोलले त्या हिशोबाने पट्टे वाटप केलेले आहे.
ते अधिग्रहण करून त्यांनी केलेले आहे. पण 22 एकरचा बेल्ट असल्याने प्रत्येक कोणी 2 एकरचा मालक आहे, कोणी 4 एकरचा मालक आहे, कोणाची 7 एकर आहे, असं वेगवेगळे बेल्ट आहे. ज्याचे मालक समोर आले त्यांची इथे चांगलं अजून काय करू शकतो, ही लायब्ररी असेल, मुलांना चांगले खेळायचे ग्राउंड असेल, इंडोर स्टेडियम असेल आणि ज्या महानगरपालिकाच्या शाळा बंद झालेल्या आहेत त्या शाळा CBSE pattern कशा तयार होतील याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.